निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नवीन वर्षाच्या स्वागतावेळी कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून PSI Jitendra Girnar हे चाकण MIDC मध्ये पेट्रोलिंग करत होते. नवीन वर्षाचा एकीकडे उत्साह जल्लोष दिसून येत असतानाच दुसरीकडे पिंपरी चिंचवडमध्ये या एका अपघातामुळे हळहळ व्यक्त होते. पिंपरी चिंचवडमधील पोलीस उपनिरीक्षकाचा कामावर असतानाच अपघाती मृत्यू झाला आहे. PSI Jitendra Girnar हे पेट्रोलिंग करत असताना त्यावेळी महिंद्रा कंपनीच्या समोरून ते कारमधून निघाले असताना समोर एक कंटेनर उजव्या लेनमधून चालला होता. मात्र कंटेनर चालक अचानकपणे डाव्या लेनमध्ये घुसला आणि PSI Girnar यांच्या गाडीची कंटेनरला जोराची धडक बसली. या घटनेमध्ये गिरनार यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेनं पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हळहळ व्यक्त केली जाते आहे. या घटनेनं गिरनार यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. जर अजूनही तुम्ही आमच्या RKNEWS चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.